नमस्कार मंडळी, आपण बघत आहात political katta. या व्हिडिओमध्ये आपण चंद्रपूर जिल्ह्यातील नवनिर्वाचित आमदारांची नावे बघणार आहोत. चंद्रपूर जिल्ह्यातून कोण निवडून आलंय हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. चंद्रपूर जिल्हा तिथे असणाऱ्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प व वेस्टर्न कोलफील्ड्स मुळे ओळखला जातो. चंद्रपूर जिल्ह्यात एकूण 6 मतदारसंघ येतात. राजुरा, चंद्रपूर, बल्लारपूर, ब्रह्मपुरी, चिमूर आणि वरोरा. सर्वात पहिले आपण राजुऱ्याचा निकाल पाहू. राजुऱ्यात मुख्य 4 उमेदवारात लढाई झाली. भाजपचे देवराव भोंगळे, काँग्रेसचे सुभाष धोटे, स्वतंत्र भारत पक्षाचे वामनराव चटप आणि गोंडवाना गणतंत्र पक्षाचे गजानन जुमनाके. या लढतीत भाजपचे देवराव भोंगळे हे विजयी झाले. भोंगळे यांना 72,882 मतं मिळाली. सुभाष धोटे यांना 69,828 मतं पडली. चटप यांना 55,090 मतं प्राप्त झाली, तर जुमनाके यांना 28,529 मतं मिळाली. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे चंद्रपूर मतदारसंघ. मंडळी, चंद्रपूर मतदारसंघात मुख्य 2 उमेदवारात लढाई पाहण्यात आली होती. भाजपचे किशोर जोरगेवार विरुद्ध काँग्रेसचे प्रवीण पाडवेकर या दोघांमध्ये. या लढाईत किशोर जोरगेवार हे विजयी झाले व यांना 1,06,841 मतं प्राप्त झाली व पराभूत उमेदवार काँग्रेसचे यांना 84,037 मतं प्राप्त झाली. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे बल्लारपूर मतदारसंघ. बल्लारपुरात मुख्य 3 उमेदवारात लढाई पाहण्यात आली होती. भाजपचे सुधीर मुनगंटीवार विरुद्ध काँग्रेसचे संतोष सिंह रावत व अपक्ष उमेदवार अभिलाषा गावतुरे या तिघांमध्ये. यात सुधीर मुनगंटीवार हे विजयी झाले. यांना एकूण 1,05,969 मतं प्राप्त झाली, तर काँग्रेसचे उमेदवार संतोष सिंह रावत यांना 79,984 मतं प्राप्त झाली व अपक्ष उमेदवार अभिलाषा गावतुरे यांना 20,935 मतं प्राप्त झाली. 2024 लोकसभा निवडणुकीत मुनगंटीवार यांच्या पराभवाने अशी चर्चा होती की काँग्रेसचा उमेदवारच विजयी होईल, पण इथे मुनगंटीवार यांनी 25,000च्या मताधिक्याने काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केला व आपला विजय निश्चित करत सहाव्यांदा ते आमदार झाले. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे ब्रह्मपुरी मतदारसंघ. ब्रह्मपुरी मतदारसंघात मुख्य 2 उमेदवारात फाईट पाहण्यात आली. काँग्रेसचे विजय वडेट्टीवार विरुद्ध भाजपचे कृष्णलाल सहारे. यात वडेट्टीवार यांचा विजय झाला. यांना 1,14,196 मतं प्राप्त झाली, तर कृष्णलाल सहारे यांना 1,00,225 मतं प्राप्त झाली. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे चिमूर मतदारसंघ.
चिमूर मतदारसंघात मुख्य लढाई ही भाजपच्या बंटी भांगडिया विरुद्ध काँग्रेसच्या सतीश वाजूरकर या दोघांमध्ये झाली होती. या लढाईत भाजपचे बंटी भांगडिया हे विजयी झाले. यांना 1,16,495 मतं प्राप्त झाली, तर पराभूत उमेदवार वाजूरकर यांना 1,06,642 मतं प्राप्त झाली. मंडळी, शेवटचा मतदारसंघ म्हणजे वरोरा मतदारसंघ. या मतदारसंघात मुख्य 3 उमेदवारात फाईट पाहण्यात आली. भाजपचे करण देवतळे विरुद्ध काँग्रेसचे प्रवीण काकडे विरुद्ध अपक्ष उमेदवार मुकेश जीवतोडे यामध्ये. या लढाईत भाजपचे उमेदवार करण देवतळे विजयी झाले. यांना 65,170 मतं प्राप्त झाली, तर प्रवीण काकडे यांना 25,048 मतं प्राप्त झाली. तर अपक्ष उमेदवार मुकेश जीवतोडे यांना 49,720 मतं प्राप्त झाली. विशेष गोष्ट म्हणजे या मतदारसंघात अपक्ष उमेदवाराने अधिकृत उमेदवारापेक्षा जास्त मतं प्राप्त करून एक नवा विक्रम रचला आहे. तर मित्रांनो, ही होती chandrapur जिल्ह्यातील नवनिर्वाचित आमदारांची यादी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर political katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व तुमची आपल्या आमदारांकडून काय अपेक्षा आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.